आज मी तुम्हाला भक्तीबद्दल सांगतो. आज नाही, मी आतापर्यंत आल्यापासून तुम्हाला भक्तीबद्दलच बोलतोय. पण खरं सांगायचं म्हणजे भक्तीचा संपूर्ण अर्थ येणं फार अवघड आहे, अवघड आहे. कारण परमेश्वर झाल्यापासूनच ही भक्ती आलेली आहे आणि भक्तीचा आवाका इतका मोठा आहे की तो आपल्या माणसाच्या लक्षात येणंही अवघड आहे. मी एवढंच म्हणेन, भक्ती म्हणणं करणं म्हणजे काय की आता आपल्याला कोण नाही, आई वडील आहेत, त्यांनी जन्म दिला, पुढे कुठे जाणं आपल्याला माहित नाही. एकच लक्षात ठेवा, एक शक्ती आहे, त्या शक्तीमुळे म्हणून आपण या पृथ्वीवर आलो आहोत आणि त्या शक्तीकडे आपल्याला जायचं आहे. शरीर टाकणार त्याच शक्तीकडे जाणार आणि मग ती शक्ती आपण कुठे जाणार ते ठरवणार. आपल्याला आपला न्याय करता येणार नाही, म्हणून ही भक्ती. आणि ही भक्ती कोणाची करायची ही मी सांगत नाही, कारण तुमचे गुरु तुम्हाला आपसात आपोआपच मिळणार. अनेक जन्मीत कधी ना कुठला तरी जन्मात ते आलेले असतात आणि ते तुम्हाला भेटणार. पण गुरुबद्दल चर्चा करण्याचा अर्थ नाहीये. आणि भक्ती म्हणजे काय? आपले गुरु म्हणजेच ते देव, कंप्लीट देव, त्याच्यामध्ये आपण आलोय त्यांच्याकडे. त्यांचे शारीरिक दोष, चुका, कुठे पैशाच्या भानगडी हे बघण्याचं आपलं कारण नाही. फक्त त्यांच्यावर प्रेम करायचं. प्रेम प्रेम कसं करावं हे मी सांगत नाही. पैसे दिले की प्रेम वाढते असंही नाही, कारण आम्ही बघतो ना, अमक्याला एवढे पैसे दिले की याचं प्रेम, तसं नाही. कारण हे पैसे देखील देणारे तेच आहेत आणि पैसे नाही जे करणारे तेच आहेत. त्याशिवाय जीवनाला या अर्थ नाही. आपण आई वडिलांनी जन्म दिला खरं, पण आता पुढे आपण कुठे जाणार आणि शरीर सोडल्यावर पुढे कुठे जाणार, हे विचार करायला पाहिजे. आणि जगात जगायचं कशाला? केवळ पैसे मिळवायचे, मुलांना जन्म द्यायचा, अधिकाधिक मोठं व्हायचं, हेच. तुमचं उन्नयन व्हायला नको का? तुमच्यात एक परमेश्वर आहे, त्या परमेश्वराला जाग करायला नको का? म्हणून ही भक्ती. माझ्या जीवनात Adaneshwar आले, त्यांना मी परमेश्वर मानलं आणि ते माझ्या हृदयात आले. आणि म्हणून मी सगळं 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 त्यांना विचारून त्यांनाच म्हणून ठेवूनच करतो. काही करायचं, रडायचं असेल तरी त्यांच्याकडेच, ओरडायचं असेल तरी ते त्यांच्याकडेच, गायचं असेल तरी ते त्यांच्याकडे, काय करायचं ते ठरवतं.
भक्ती हा विषय अभ्यास करण्याजोगा नाही, समजून घेण्याजोगा आहे. आणि समजायला अनेक वर्ष अनेक वर्ष लागते. आता adaneshwar भक्ती करण्याला काय होतंय हे मी लिहून देणार नाही, कारण लोकांनी सांगितलं adaneshwar भक्ती केल्यामुळे असं होतं, वृद्धापकाळ तुमचे चांगला जातो, तुम्हाला पैसे देतात, पैसे मिळतात, सगळं व्यवहारात जसे जाहिरात येत तसे जाहिरात. तुम्ही भक्ती करा आणि बघा. आणि दुसरी गंमत काय या भक्तीची, भक्ती केली की ताबडतोब या गोष्टी मिळते. अनेक वर्षे ज्यावेळी भक्ती कराल त्यावेळी तुम्हाला भक्ती मिळतील, नाहीतर पुढच्या जन्मी, नाहीतर तुमच्या जन्मात चांगले लोक. ते इतकं ताबडतोब झटपट झटपट परीक्षा पास व्हायची नाही. आणि भक्ती करायला देखील काही मूलभूत संस्कृती आपल्याकडे आहे, ते म्हणजे आपण खोटं बोलायचं नाही. पैशाशी म्हणजे आपल्याला मिळणारे पैसे शुद्ध हवेत या गोष्टी आहेत, आणि शक्यतो आपल्याला त्रास होते. अशा किती गोष्टी आहेत, पण ते तुम्ही भक्तीत गेल्यावर तुमच्या हातच होणार. त्या भक्त्या कथा सांगितल्या की असं वागावं लागतं तसं वागतं, म्हणजे मग भक्तीत कोणी येणार नाही. मग एकदा भक्ती करायला लागेल की मग कळेल. आणि भक्ती ज्याची कायची तो म्हणजे आम्हाला आपल्याला परमेश्वर, आणि तो जीवन मनुष्य असला तर जास्त बरं तोच. म्हणजे काय की काही प्रत्येक वेळेस जीवनात त्रास येणारच, अशा वेळी कोणते मित्र पाहिजे. आणि हे मित्र म्हणजे बाहेरचे मित्र, हे खोटे मित्र असतात. कायमच्या या जन्मीच्या पुढच्या जन्मीचा मित्र म्हणजे sadguru. हे मी प्रत्येक लोकांना सांगत आलेलो आहे, करून बघा. कितीही भाषण केलं तिथे लोकांना कळणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष पोहायला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही खरं खरं दिवसातला एक वेळ अर्धा तास सद्गुरूसाठी म्हणजे माताचे स्तोत्र वाचन केले का हो? कधी ते सद्गुरूचे हे केले की तेव्हा सद्गुरूच्या वर्षावर मी खोटं बोलणार नाही किंवा मला कुठे खोटा फायदा मिळणार नाही, हे व्यक्ती देखील आणत काय तर ती भक्ती नाही. तर लोकांना काय वाटतं इथे केलं की ताबडतोब मिळतंय. मिळण्याकरता भक्ती येऊ नका. तुम्हाला उद्या उंच अधिक उंच अधिक उंच जायचं असेल, तुमच्या अंतर्यामी परमेश्वर बसलाय तो ओळखून घ्यायचा असेल तर भक्ती.
आणखी मी काय सांगणार? तुम्ही करायला सुरुवात करा. आता मी भक्ती मी का करतो की Adaneshwar मला मिळाले आणि Adaneshwar हे Sadhguru तुम्ही पाहिले, एकेच्या वेळी ते 10 ठिकाणी जात, एकेच्या वेळी कुठे करत, आणि ते कधीही आपल्या पॉवर किंवा ह्याचा कधीही करत नसत, पण ते सगळं करत. सद्बुद्धीला तुमच्याकडनं काहीही नको असतं, उलट तुम्हीच वरती यावं असं वाटतं. लोकांना वाटतं याच्याकडनं मला काय मिळेल आणि याच्याकडे Sadhguru बदला किंवा दोन दोन Sadhguru ठेवा, हे सगळे चुकीचं आहे. पहिलं म्हणजे जर तुम्हाला सद्गुरू करायची तर एकच एक Sadhguru, दुसरे देव, देव तुम्ही आहात, तुम्ही देव कसे आहात हे करायला तुम्हाला सद्बुद्धी लागते. आणि तुमचं उन्नयन होणार, हळूहळू उन्नयन होणार. त्यामुळे एक त्रास होतो. बाकीचे लोक जे तुमच्यावर अवलंबून असतात ते तुमच्या खोट्या पैशावर, कुठे ते खोट्या याच्यावर, पोझिशनवर अवलंबून असतात, त्यांना त्रास होतो किंवा तुम्हाला काही नको असतं. ते शुद्धपणे वागा. आणि मग त्यावेळी भीती वाटते किंवा आपल्याला पैशाची भीती येईल, पैसे नसतील, त्यावेळी सगळं वाचवणार तुमची भक्ती. हे लक्षात ठेवा, ते तुम्ही करताय ते तुम्ही करताय करू नका, माझ्याकडे भगवत करून घेताय ते सध्या. आणि मग तुम्हाला ज्यावेळी त्रास होतो तेव्हा ती भक्ती वाटत. बस एवढंच मी सांगतो, तुम्ही विचार करा, मला सांगा.